बातमी नाशकातून. नाशिक जिल्ह्यातील दारणा धरण ऐंशी टक्के भरलंय. इगतपुरी तालुक्यात आठ दिवसांपासून पाऊस सुरू आहे. नाशिक जिल्ह्यातील धरण धरण परिसरात चांगला पाऊस पडत असल्याने दारणा धरण ऐंशी टक्के भरलेलं आहे आणि या धरणातून दारणा नदीमध्ये आठ हजार क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. त्यामुळेच आता दारणा नदीची पाणी पातळी वाढलेली आहे. इगतपुरी तालुक्यात गेल्या आठ दिवसांपासून चांगला पाऊस सुरू असल्याने दारणा धरण सह अनेक धरणांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. दरम्यान याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी, पाहूयात.
आज नाशिकच्या दारणा धरणातून आठ हजार क्युसेस इतका पाण्याचा जो विसर्ग आहे तो दारणा नदीमध्ये करण्यात आलेला आहे. मागच्या आठ दिवसांपासून या संपूर्ण धरणांच्या ज्या कॅचमेंट एरिया आहे या कॅचमेंट एरियामध्ये चांगला पाऊस पडतोय आणि त्यामुळे दारणा धरण आता ऐंशी टक्के भरलेला आहे आणि ऐंशी टक्के भरल्यानंतर आठ हजार क्युसेस इतका पाण्याचा विसर्ग या दारणा नदीमध्ये करण्यात आलेला आहे. खरं तर हे जे ते दारणा धरण जे इगतपुरी तालुक्यामध्ये आहे आणि आठ दिवसांपासून जे इगतपुरी तालुक्यामध्ये चांगला पाऊस पडतोय, या संपूर्ण जे इगतपुरी तालुक्यामध्ये दहा ते बारा धरणं आहेत. या धरणांपैकी एक दारणा धरण आहे. या दारणा धरणात आता ऐंशी टक्के पाणी साठा जमा झाल्याने आठ हजार क्युसेस पाण्याचा जो विसर्ग आहे तो या दारणा नदीमध्ये करण्यात येत आहे. आणि त्याच पद्धतीने गंगापूर धरण जे नाशिकला पाणी पुरवठा केला जातो, खरं तर तेही धरण आता जे आहे पन्नास टक्के भरलेलं आहे. आणि छोटे मोठे जे धरण आहेत नाशिक जिल्ह्यामध्ये, खरं तर याही धरणामध्ये पाणी साठ्यामध्ये आता वाढ होतोय. अशाच पद्धतीने पाऊस कायम राहील असाही अंदाज आहे. दारणा या नदीतून पाणी जे आहे ते नांदूर मध्यमेश्वर धरणात जातो. आता नांदूर या मध्यमेश्वर धरणातून देखील जवळपास पाच हजार क्युसेस इतका जो पाण्याचा विसर्ग आहे तो गोदावरी नदीमध्ये करण्यात येत आहे आणि या गोदावरी नदीच्या माध्यमातून हे सगळं जे पाणी आहे ते पुढे जायकवाडीकडे जातो. त्यामुळे निश्चितच जे नाशिकमध्ये पाऊस होतोय त्याचा फायदा हे मराठवाड्याला सुद्धा मिळणार आहे आणि पुढचे हे चार पाच दिवस जे आहेत ते अशाच पद्धतीने पाऊस हे नाशिकमध्ये कायम राहील असा अंदाज जे आहे ते कुठेतरी जे हवामान खात्याने व्यक्त केलेला आहे. किरण गोटू, जय महाराष्ट्र न्यूज, नाशिक.